महाराष्ट्रात लोकसभेला झालेल्या दारुण पराभवानंतर भाजपचं केंद्रीय नेतृत्व सुद्धा विधानसभेच्या दृष्टीनं सावध पावलं टाकत असल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुका अगदी तीन ते चार महिन्यांनी होणार असल्यानं पराभवाची कारणं शोधत असताना आगामी निवडणुकीसाठी स्ट्रॅटेजी काय असेल यावर सुद्धा सध्या भाजपमध्ये जोरदार चर्चा होताना दिसतीये. नुकतीच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी महाराष्ट्राचे प्रभारी म्हणून मंत्री भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी म्हणून मंत्री अश्विनी वैष्णव यांची नेमणूक सुद्धा केली आहे. आता दिल्लीत देखील भाजपच्या रणनीती संदर्भात काल एक महत्त्वाची बैठक पार पडली. devendra fadnavis यांनी सरकारमधनं बाहेर पडण्याची व्यक्त केलेली इच्छा, मराठा नेत्याला भाजप प्रमोट करणार असल्याची चर्चा, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना घेऊन काहीच फायदा झाला नसल्याची भाजपच्या कार्यकर्त्यांची भावना, या सगळ्या मुद्द्यांवरती कालच्या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली असून काही मोठे निर्णय सुद्धा घेण्यात आलेले आहेत. दिल्लीतल्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं, देवेंद्र फडणवीसांपासून ते एकनाथ शिंदे आणि अजितदादांपर्यंत यांच्या बाबतीत काय निर्णय घेण्यात आले, पंकजा मुंडेंचं काय झालं, या सगळ्या गोष्टींची उत्तरं या व्हिडिओमधनं पाहूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. दिल्लीत झालेल्या बैठकीला भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संघटन महासचिव बी एल संतोष, मंत्री भूपेंद्र यादव, मंत्री अश्विनी वैष्णव, विनोद तावडे, रावसाहेब दानवे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार हे दोन्ही मंत्री तसंच पंकजा मुंडे आणि आशिष शेलार हे सगळे नेते उपस्थित होते. या बैठकीत भाजपचा आणि विशेषतः महायुतीचा महाराष्ट्रात जो दारुण पराभव झाला त्या संदर्भात चर्चा करण्यात आली. महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं प्रचारात उभं केलेला संविधान बदलाचा मुद्दा याचा सामना करण्यात आपण कमी पडलो अशी कबुली भाजपच्या नेत्यांनी पक्ष नेतृत्वासमोर दिल्याचं कळतंय. यामुळे दलित, मुस्लिम, आदिवासी आणि ओबीसी समाजानं एकगठ्ठा मतं ही महाविकास आघाडीला दिल्याचं सुद्धा या बैठकीत महाराष्ट्रातल्या नेत्यांनी कबूल केलंय. पण या बैठकीत नेमकं काय ठरलं पाहुयात प्रमुख चार प्रश्नांची उत्तरं. यातला पहिला प्रश्न, देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याबद्दल नेमका काय निर्णय झाला? लोकसभेच्या निवडणुकीत भाजप तेवीस जागांवरनं थेट एक आकडी नऊ जागांवर आली आहे. विदर्भात फक्त दोन जागा आणि मराठवाड्यात भाजपला एकाही जागेवरती यश मिळवता आलेलं नाहीये. गेल्या दहा वर्षात भाजपनं जी काही यशस्वी घोडदौड महाराष्ट्रात केली होती त्याला या निवडणुकीत ब्रेक लागल्याचं पाहायला मिळालं. भाजपच्या झालेल्या या पराभवाची जबाबदारी स्वीकारत फडणवीसांनी लगोलाग सरकारमधनं बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त करत संघटनेसाठी काम करायचंय असं वक्तव्य केलं होतं. फडणवीसांनंतर गिरीश महाजन, विनोद तावडे किंवा अगदी चंद्रकांत पाटील, रावसाहेब दानवे यांच्यावरती महाराष्ट्राची जबाबदारी सोपवली जाईल अशी चर्चा देखील झाली. पण काल झालेल्या पक्षाच्या बैठकीत भाजप आगामी विधानसभेच्या निवडणुकीला देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातच सरकारमध्ये राहत सामोरी जाणार आहे यावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं. तसंच पक्ष नेतृत्वाने संघटनेत कोणतेही बदल केले जाणार नाही हे स्पष्ट केल्याची माहिती केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी दिली. महाविकास आघाडीपेक्षा फक्त शून्य पॉईंट तीन टक्के मतं आपल्याला कमी मिळाल्याच्या वक्तव्याचा फडणवीसांनी काल पुन्हा एकदा पुनरुच्चार केला.
विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर असताना महाराष्ट्र भाजपच्या नेतृत्वात किंवा गृहमंत्री पदावरती भाजपने जर नवीन चेहरा आणला असता तर त्याचा पक्षातल्या केडरवरती विपरीत परिणाम झाला असता, याची कल्पना पक्षाच्या नेतृत्वाला आहे. गेली जवळपास दहा वर्ष फडणवीसांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात भाजपची घोडदौड चालू आहे. असं असताना एका पराभवानं फडणवीसांच्या नेतृत्वावर शंका उपस्थित करण्याची नेतृत्वाची इच्छा नाहीये असं सुद्धा या बैठकीतनं समोर आलेलं आहे. या बैठकीनंतर आलेला दुसरा महत्वाचा प्रश्न तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादांना विधानसभेला सोबत ठेवणार का? लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या दारुण पराभवाला भाजपच्या केडरने आणि अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सगळ्यात जास्त जबाबदार धरलंय असं चित्र दिसून आलं. पण आकडेवारी पाहिली तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा भाजपला फायदा झालाय असं चित्र दिसतं. अशा परिस्थितीत काल झालेल्या बैठकीमध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्ष फोडल्याचा भाजपला तोटा झालाय अशी चर्चा करण्यात आली. पण तरी सुद्धा या दोन्ही पक्षांना सोबत घेऊनच आगामी विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात लढवण्यात येतील असा निर्णय घेण्यात आलाय. लोकसभेतील पराभवानंतर जर अजित पवार किंवा एकनाथ शिंदेंना सोडण्याचा निर्णय झाला तर पुन्हा त्याचा उलटा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आहे ती परिस्थिती कायम ठेवण्याचा निर्णय पक्ष नेतृत्वाने घेतलाय. पण आता लोकसभेप्रमाणे अजित पवार आणि एकनाथ शिंदेंच्या हट्टाला बळी न पडण्याचा निर्णय सुद्धा भाजपच्या नेतृत्वाने या बैठकीत घेतलाय अशी माहिती मिळतेय. शिंदे गटानं गेल्या वेळी हट्टानं लोकसभेच्या पंधरा जागा मागून घेतल्या, त्यामुळे आता फक्त जिंकून येण्याच्या क्षमतेवरती जागा वाटप केलं जाईल. तसंच अजित पवार गटातील आमदारांविषयी जी विश्वासार्हता आहे त्याचा अंदाज घेऊनच त्यांना सुद्धा जागा वाटपात खाली खेचण्याचा प्रयत्न हा भाजपचा असणार आहे. अजित पवारांमुळे भाजपला फटका बसल्याची भावना ही भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये, अजित पवार गटातील नेत्यांच्या वक्तव्याविषयी सुद्धा भाजपची नाराजी आहे. अशा वेळी या सगळ्या गोष्टींना आळा घालण्याचा प्रयत्न करणार असल्याची चर्चा या बैठकीत झाल्याचं कळतंय. तसंच एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री पदावरती कायम राहणार असून आता त्यामध्ये बदल करून सरकार अस्थिर झालंय असा मेसेज लोकांमध्ये जाऊ नये यासाठी भाजप प्रयत्न करणार आहे. त्यामुळे भाजप विधानसभा निवडणूक एकटी लढणार असं तरी सध्या केंद्रीय नेतृत्वाच्या मनात नाहीये हे स्पष्ट होतंय. आणखी एक काल झालेली महत्वाची गोष्ट म्हणजे आधी महायुतीचे मित्र पक्ष असा केला जाणारा उल्लेख आता बदललेला असून भाजपकडनं घटक पक्ष असा शिंदे आणि दादांचा होणारा उल्लेख पाहता निवडणुकांच्या केंद्रस्थानी भाजपच असणार आहे हे स्पष्ट आहे. तसंच तिन्ही पक्षांमध्ये योग्य पद्धतीनं समन्वय ठेवण्यासाठी समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे प्रत्येक पक्षाला आपली बाजू आता समन्वय समितीमध्ये मांडता येणार आहे. यानंतर पुढचा एक महत्वाचा प्रश्न तो म्हणजे विधानसभेसाठी भाजपचा अजेंडा काय असणार आहे? येत्या तीन ते चार महिन्यात विधानसभा निवडणुकीला सामोरे जाताना नेमक्या काय उपाययोजना केल्या पाहिजेत, राज्य सरकारची बिघडलेली प्रतिमा कशी सुधारली पाहिजे, त्यासाठी कोणते निर्णय तातडीने घेता येतील यावरती या बैठकीत चर्चा झाल्याचं कळतंय. मोदी आणि फडणवीसांची विकास पुरुष ही इमेज लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. तसेच शिवसेना आणि राष्ट्रवादीचा कितपत फायदा होईल हा प्रश्न सुद्धा चर्चेच्या केंद्रस्थानी होता.
लोकसभेला कुठली मतं कशी मिळाली, कुठं चांगली मतं मिळाली, कुठं कमी मतं मिळाली, त्याची कारणं नेमकी काय काय होती, त्यावरती कुठल्या मुद्द्यांचा प्रभाव होता, या सगळ्या गोष्टींची सुद्धा चर्चा झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आगामी रोड मॅपवरती सुद्धा आम्ही प्राथमिक चर्चा केली आहे, अशी माहिती बैठकीनंतर पियुष गोयल आणि फडणवीसांनी दिली. कुठल्याही परिस्थितीत आपल्या महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांना सोबत घेऊन ही विधानसभा कशी जिंकता येईल या संदर्भात सध्या भाजप रोड मॅप तयार करते, अशी सुद्धा माहिती या बैठकीनंतर देण्यात आली आहे. आता या बैठकीनंतर उपस्थित झालेला शेवटचा मुद्दा तो म्हणजे पंकजा मुंडे ते रावसाहेब दानवे या नेत्यांना या बैठकीला का बोलवण्यात आलं? कालच्या भाजपच्या बैठकीचं वैशिष्ट्य म्हणजे या बैठकीला पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे आणि सुधीर मुनगंटीवार हे लोकसभेला पराभूत झालेले नेते सुद्धा उपस्थित होते. कोर कमिटीच्या बैठकीला पंकजा मुंडेंची उपस्थिती आधी कधी पाहायला मिळाली नव्हती. सुधीर मुनगंटीवार हे जरी मंत्री असले तरी त्यांचा लोकसभेत झालेला पराभव हा सुद्धा राज्यात चर्चेचा विषय ठरला होता. पंकजा मुंडे आणि रावसाहेब दानवे यांना मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे जो काही फटका बसला त्याची माहिती सुद्धा या बैठकीत घेण्यात आली असं सांगण्यात येत आहे. तसंच आगामी काळात महाराष्ट्रात ओबीसी आणि मराठा समाज या दोघांनाही न दुखावता समतोल राखण्यासाठी नेमके काय प्रयत्न करता येतील या संदर्भात सुद्धा या चर्चेत काही मुद्दे मांडण्यात आलेले आहेत. या बैठकीला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची असणारी अनुपस्थिती हा मात्र राज्यामध्ये चर्चेचा विषय ठरलाय. तसंच या बैठकीनंतर पंकजा मुंडे यांना जे काही स्थान देण्यात आलं त्यावरनं मुंडेंची राज्यसभेवरती वर्णी लागणार का या चर्चांनी सुद्धा सध्या जोर धरलाय. थोडक्यात मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी पंचेचाळीस जागांचं टार्गेट ठेवणाऱ्या महायुतीला राज्यात केवळ सतरा जागा जिंकता आल्या. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाला आता महाराष्ट्राच्या विधानसभेची चांगली चिंता लागली आहे. दादा शिंदेंना सोबत घेऊनही जो काही फटका बसला त्याला कसं टॅकल करायचं, ग्राउंड लेवलला हायपर लोकल हिंदुत्वाचा मुद्दा नेमका कसा वर्कआउट करायचा आणि महाविकास आघाडीच्या प्रचाराला थोपवण्यासाठी नक्की काय प्लॅनिंग करायचं या अनुषंगाने या बैठकीत सविस्तर चर्चा झाली आहे. तसंच भाजपचे आमदार खासदार जुलै महिन्यात महाराष्ट्रभर धन्यवाद यात्रा काढणार आहेत. त्या माध्यमातून लोकांचे आभार मानून मतं जाणून घेण्याचा प्रयत्न भाजपचा असणार आहे. पण आता भाजपने ठरवलेल्या या गोष्टी महाराष्ट्रात काम करतील का? एकदा मतदारांनी विरोधात कौल दिलेला असताना दुसऱ्यांदा तो कौल बदलण्यात भाजपला आणि महायुतीला यश येईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि यांसारख्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.